तर नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं भटकंती एक प्रवास या यूट्यूब चॅनलवर. आणि आपला चालता बोलता नसून चालता फिरता कार्यक्रम आहे. तर चालता फिरता कार्यक्रमात आपल्याला एक शेतकरी बांधव भेटलेले आहेत आणि त्यांच्याकडे मागं बघू शकता तुम्ही, टरबुजाची लागवड केलेली आहे. तर आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊया एक शेतकऱ्याचा प्रवास कसा असतो, एक शेतकऱ्यासाठी काय आव्हाने असतात. तर मी दादांना पहिले तर स्वागत करतो. स्वागत आहे आमच्या छोट्याशा व्यासपीठावर तुमचं. तर थोडक्यात तुमचं नाव आणि काय थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना परिचय करून द्या.
माझं नाव संदीप कोळी.
हा, आणि शिक्षण काय झालं तुमचं?
शिक्षण 12वी झालेलं आहे.
बर, 12वी नंतर डायरेक्ट?
12वी नंतर शेती.
12वी मध्ये काय म्हणजे शिक्षण मराठी, कला शाखा?
मराठी.
मराठी.
मराठी, मराठी.
बरोबर. आणि तुम्ही तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे शेतकरी आहेत, आई वडील का कोणी म्हणजे?
नाही, आई वडील पहिल्यापासून शेतकरी होते.
अच्छा.
हा, आता मोठा भाऊ फील्डमध्ये फायनान्सच्या याच्यामध्ये.
अच्छा. तुमच्या परिवारात किती लोक एकूण?
आम्ही सहा लोक, चार मुलं आहेत आम्हाला.
अच्छा.
भाऊला दोन आहेत, मला दोन आहेत.
अच्छा.
हो. आई वडील आहेत.
म्हणजे अशी परिवारामध्ये काही सरकारी नोकरीचं असं काही नाही?
नाही, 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 नाही सर.
सगळे शेती अच्छा.
सर्व शेतकरी. हो.
आपल्याकडे किती शेती आहे?
माझ्याकडे 10 बिघा जमीन.
10 बिघा.
10 बिघा.
म्हणजे जर एकरामध्ये सांगायचं झालं तर?
एकरामध्ये तरी बी 5 एकर.
5 एकर समजा, 5 एकरामध्ये मग आपल्याकडे काय काय पिकं होतात?
मी केळी, हरभरा, आता टरबूज लावलेलं आहे मी पण, आणि अजून कापूस इतकं लावत बसतो.
अच्छा. अच्छा. मग आता तुमच्याकडे टरबूज आहे. तर अगदी टरबूजाची म्हणजे बी आणण्यापासून जी लागवड आहे, म्हणजे लागवड करणे, मग त्याच्यावर फवारणी करणे, हे जो प्रवास आहे म्हणजे हे जी प्रक्रिया आहे यापासून शून्यापासून सांगा आम्हाला की.
हो आहे. हो. आम्ही पहिल्यांदा टरबूजचं बी घेतो.
हा.
बी घेऊन रोप तयार करतो.
बर.
ते रोप 20 दिवसानंतर इकडे शेतावर येतं.
शेतावर येतं.
तेव्हा लागवड करता आणि 70 ते 75 दिवसात प्लॉट तयार होतो.
प्लॉट तयार होतो.
हो.
मग नंतर पुढची प्रक्रिया?
प्लॉट तयार झाला म्हणजे टरबूज जे निघण्याची तयारीमध्ये राहतं ना, 70 ते 75 दिवसात.
बर. आणि हे पीक किती दिवस चालतं? म्हणजे एकदाच एका झाडाचं एकदाच टरबूज घेऊ शकतो का आपण?
एकच धाव.
अच्छा.
बस.
अच्छा. आणि एक टरबूज यायला किती दिवस लागतात?
एक टरबूज यायला जास्तीत जास्त 60 दिवस.
60 दिवस.
60 दिवसामध्ये कंप्लीट होऊन जातं.
जसं तुम्ही त्याच्यात म्हणले की एक नंबरचा माल, दोन नंबरचा माल, असे
एक नंबरचा माल असा की 2 किलो पासून तर 7.5 किलो, 7.5 किलोचं तयार होतं.
ज्याचं वजन भरतो तो एक नंबरचा माल.
हो.
हा.
तर ते 2 किलोच्या पुढे तोडणी करतात व्यापारी.
अच्छा. अच्छा.
आणि जो असतो तो 1.5 किलो म्हणजे 1.75 किलो असं जेव्हा असतो त्याला 2 नंबरचा माल म्हटला, तो मार्केटला किंवा ते दुसरे व्यापारी घेऊन जातात.
हम्म. बर. आता जी एका वेलेला किती टरबूज लागतात?
एका वेळेला 2 किंवा 3.
तीन टरबूज, जास्तीत जास्त तीन लागतात.
हो. 3 तर आम्ही स्वतः राहून देता नाही, जास्तीत जास्त 2.
अच्छा, म्हणजे जेवढं जास्त हा, म्हणजे जास्त त्याला ओझ बी सोबत नसेल ना, कारण मग आता हे जे सगळं तुमचं प्रक्रिया करावं लागते तुम्हाला, म्हणजे आता जर ठीक आहे तुम्ही बी लावताय, तिथून रोप घेताय, पण एखाद्या शेतकऱ्याला जर रोप घ्यायचं असेल तर एक रोप किती रुपयाला मिळतं, काय शेकडा?
आपोआप गळती होऊन जाते त्याची. नाही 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 नाही. हो. बरोबर. एक रोप एक रोप 2 रुपयाला मिळतं.
एक रोप 2 रुपयाला.
2 रुपयाला.
अच्छा, म्हणजे आणि एका बांधावर समजा आता तुमचं जे हे 2 एकर क्षेत्र आहे तर 2 एकराला किती झाडं लागतील, काही सांगू शकताल अंदाज?
हो. 2 एकरला 13,000 ते 13,500 रोप लागेल.
म्हणजे 13,000च्या वर आपल्याला झाडं लागतील.
ते हो हो.
अच्छा, मग याला फवारणी किती दिवसांनी, किती फवारण्या कराव्या लागतात?
फवारणी त्याचं टेक्निक बघून सनच फवारणी दिली जाते.
अच्छा, म्हणजे परिस्थिती बघून कुठला रोग काय आहे काय त्याच्यानुसार आपल्याला ती फवारणी घ्यावी लागते.
परिस्थिती बघूनच. हो हो हो. हो.
साधारण एक फवारणी जर करायची असेल आपल्याला तर तुमचं हे किती क्षेत्र आहे?
हे आमचं आलं आता आहे 10 बिघा जमीन.
बिघा 10 बिघात मध्ये तुम्ही सगळं टरबूज घेतलंय.
हो.
10 बिघामध्ये जर मला एक फवारणी करायची असेल तर किती खर्च येणार?
10,000 रुपयेपर्यंत, 9.5 ते 10,000 रुपयेपर्यंत फवारणी, एकच फवारणी.
म्हणजे एकराला 1000 रुपये, एका एकराला 1000 रुपये म्हणजे जेवढं तुम्ही तुमचं क्षेत्र असेल म्हणजे 10 एकर असेल तर 10,000.
1,000 रुपये. हो हो हो.
ओके. आणि आता तुम्हाला याचा भाव म्हणजे पुढे कसा भेटतो?
भाव आता व्यापारी ठरवतात, आपण काहीच करू शकत नाही. शेवटी आपण शेतकरी ना.
आता सध्या काय भाव चालू आहे?
आता सध्या 9 रुपये 70 पैसे किंवा 9 रुपये 50 पैसे असं चालू आहे.
मग हा 9 रुपये जो दर आहे तो तुम्हाला डायरेक्ट शेतात मिळतो की तुम्ही इथून घे शेतात?
शेतात. शेतात ते स्वतः येतात, कटिंग ते करता.
ते शेतात येतात. हा,
जे वाहतूकला जे मजूर असतं त्यांची मजुरी शेतकरीला भरावी लागते. काटापट्टी जी असते शेत हो हो.
अच्छा, जो मजूर आहे त्याचं जो मजुरी ती आपण द्यायची शेतकऱ्याने.
600 रुपये टन बांधावर.
काय मजुरी आहे सध्या शेतकरी एका म्हणजे टर्न ओव्हर आहे, म्हणजे जेवढा टन निघल तेवढा त्या लेबरला द्यायचा 600 रुपये.
600 रुपये टन. टनवर तेवढा तेवढा लेबरला देतात 600 रुपये.
म्हणजे 10 टन निघाला तर 600 रुपये गुणिले 10 टन असं ते बरोबर 6,000 रुपये आपण त्यांना द्यायचे.
हा हा, म्हणजे 6,000 रुपये मजुरी.
मग ते त्यांची त्यांची वाटून घेतील.
ते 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 देऊन टाकता.
ते किती लेबर असो आपल्याला काही घेणं, ते व्यापारी, आपण फक्त टनामागे 600 रुपये द्यायचे.
हा, ते व्यापारी देऊन टाकतो ते. बरोबर, बस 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 तेवढं.
अच्छा, बढिया. आता एक शेतकरी म्हणून सध्या शेतकऱ्यासमोर काय आव्हाने आहेत? जसं की सर्वात मोठा आपण म्हणतो की पिकवणारा आहे शेतकरी, पण मालाला भाव ठरवणारे दुसरे लोक आहेत.
शेतकरी आहे. बरोबर.
मग याच्यावर तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्याला हा जो हमी भाव भेटतोय तो योग्य आहे का, किंवा मग आता तुम्हाला काय अपेक्षित आहे टरबुजाला?
शेतकऱ्याला शेतकऱ्याला हमी भाव नाहीच आहे.
नाही जे म्हणायचं.
नाहीच आहे ना. आता आम्ही टरबूज पिकवतोय.
हा, तुम्हाला काय अपेक्षित होतं की टरबुजाला इतका रुपये किलो भाव भेटायला पाहिजे?
आता आम्हाला एवढं अपेक्षित होतं की आम्हाला 10 रुपयाच्या पुढे तरी भेटायला पाहिजे तरच पुरवडतं ते. जरा 9 च्या पुढे, पुढे 10 रुपये किलोच्या पुढे भेटले असते तर पुरवडलं असतं.
10 रुपये पुढे. बर, म्हणजे सगळा जो आपला खर्च वगैरे काढून तो आपल्याकडे काहीतरी उरतं.
खर्च वगैरे काढून उरतं, नाहीतर नाही उरत.
अच्छा, आता सध्या काहीच उरत नाही थोडक्यात असं म्हणायला हरकत नाही.
काहीच नाही, काहीच उरत नाही.
बढिया बढिया.
कारण रात्रंदिवस लक्ष द्यावं लागतं ना.
आणि शेतकऱ्यांचे कष्ट म्हणजे ती फार एक तत्वज्ञान लोक सोशल मीडियावर पाजळतात की 24 तास चालणारी इंडस्ट्री म्हणजे शेती.
हो हो. शेती.
त्याच्यानंतर असंही म्हटलं जातं की हे एक जुगार आहे, कारण वरती नाही सट्टाच आहे,
जुगाराचे. सट्टाच आहे ना तो आला. आता भरपूर लोकांचे प्लॉट बसून गेलेले आहेत, बसून गेलेले.
बसून गेले, काय करणार,
काही नाही, पर्याय नाही ना. शेतकऱ्यावर कर्ज होत आहे.
याचं नुकसान भरपाई वगैरे
याला जो आहे ना, आता याला कमसे कम 3.5 ते 4 लाख रुपये खर्च आहे.
खर्च आहे,
खर्च आहे. जर कालउठी जर याला काही झालं तर भरपाई नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही याला.
नुकसान भरपाई नाहीये, पीक विमा वगैरे काही. समजा जर आता एक अंदाज काढला की तुमची ही 10 बिघा जी जमीन आहे त्याच्यात तुम्ही टरबूजाची लागवड केली
बरोबर. हो.
आणि तुम्हाला खर्च आलाय 4 लाख रुपये आणि उत्पन्नही झालंय 4 लाख रुपये, तर खाली शून्य राहिलं, तर मग तुम्हाला आता किती उत्पन्न झालंय आणि किती खर्च आला, काय अंदाज सांगू शकता?
बरोबर. शून्य राहिलं. आतापर्यंत तर आम्ही इथं ह्या शेतामध्ये तर पहिल्यांदाच प्लॉट लावलेला आहे.
हा,
आता शेतकरी तर आता माल येण्यासाठी काहीतरी प्रयत्न करतो, बरोबर.
करत राहतो की त्याचं हेच उद्देश असतो की जेवढी मेहनत करू तेवढं चांगलं उत्पन्न आपल्याला.
हा, जर वरून जर भाव आला तर शेतकऱ्याला परवडतो. तोपर्यंत शेतकरी 2 ते 2.5 महिन्यापर्यंत त्याला जो खर्च लागलेला असतो तो त्याला करावाच लागतो.
बर, हा,
म्हणजे मटेरियल, लिक्विड सोडणे किंवा फवारणी करणे, जोपर्यंत माल हातात येत नाही, जोपर्यंत विकला जाणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्याला भरोसा राहत नाही की हा आपल्या घरात येईल का नाही येणार.
हा, म्हणजे हा पक्का जुगार आहे.
पक्का जुगार आहे.
म्हणजे ते जे लोक जुगार खेळते त्यापेक्षा हा जुगार खेळायला ताकद लागते.
ताकद लागते.
म्हणजे तुमच्याकडे आहे, तुम्ही आता किती वर्षापासून शेती करताय सर?
आता मी 3, 3.5 ते 4 वर्षापासून शेती करतोय. पहिल्यांदा वडील करत होते शेती, आता मी करतोय.
अच्छा, याला काही सबसिडी वगैरे शासनाने?
हो, कारण वयानुसार. काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. केळीला
केळीला आहे ना, पीक विमा आहे.
पीक विमा आहे केळी.
हो.
मग तुमच्याकडे केळी आहे तर ती कुठली जात आहे केळीची?
आम्ही जे रोप लावता, जैनचं किंवा अजिंक्यचं रोप लावता.
हा, जैन किंवा अजिंक्य हे आपले जळगाव मध्ये चालतं.
हा, किंवा सेकंड आता समजून घ्या, रोप ज्याने रोप लावलेला आहे तर त्याचं खोड काढायचं, टिश्यू सेकंड सेकंड खोड म्हणतात त्यांना.
हा, अच्छा, ही आपली जी टरबुजाची जात आहे ही कुठली आहे?
हो, ते लावतात. बाहुबली.
बाहुबली.
हो.
याचं काय उत्पन्न सांगते कंपनी एकरी?
हे एक कॅप्सूल प्रमाणे टरबूज तयार होतं.
कॅप्सूल. अच्छा.
ज्याप्रमाणे आपली कॅप्सूल असते ना त्याप्रमाणे. आणि याचं वजन भरपूर आहे, 7.5-8 किलो प्रमाणे येऊ शकतं.
आणि एक शोकांतिका आहे शेतकरी साहेब, जेव्हा आपण टरबूज मार्केटमध्ये घ्यायला जाऊ तर त्याच्याकडे भाव नाही करू शकत. तो सांगतो की 40 रुपये किलो तर 40 रुपये किलो, पण इथं शेतकरी तिथं घेतील, पण इथं घेता इथं
नाही, चल तिथं घेतील, तिथं घेतील, इथं नाही घेणार. इथं त्यांनी जर सांगितलं व्यापाऱ्याने तर इथं 8 रुपये तर 8 रुपयेच देणार.
म्हणजे हे प्रत्येक शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे.
आणि शेतकरी जर मार्केटला गेला विकायला तर त्याला 5 रुपये आणि 7 रुपये देतील. आणि मोठे जे लोक असतात ते सुद्धा माल चांगला असतो शेतकऱ्यांकडून, पण त्याच्यात सुद्धा भाव केलेला असतो. पण
खरंय. म्हणजे शेतकऱ्याचं सर असंच आहे, तुम्ही काहीही पिकवा, ते तुमच्या शेतावर कमी भावात मिळेल आणि मार्केटमध्ये गेल्यावर त्याचे भाव वाढतात.
मार्केट भाव वाढतात,
पण जेच भाव जर शेतकऱ्याला जर भेटले तर शेतकऱ्याचं सोनं होईल आणि त्याला शेतकरीकडे वळायला म्हणजे दिसेल की बाबा जे तरुण लोक आहेत ते म्हणतात शेतीत काही खरं नाही, शेतीत काही खरं नाही.
सोनं होईल.
हे जर तुंतुन वाजवले जातं, हे तुंतुन कुठेतरी वाजवायला कमी होईल.
हो,
कारण जर शेतकऱ्याला याच्यात सोनं दिसायला लागलं तर तो का हे सोनं सोडेल ना. मग आता तुम्ही जे एक शेवटचा प्रश्न, आजकाल जे तरुण लोक आहेत, जरी वडिलोपार्जित जी शेती होती आणि तिचे तुकडे झाले ना, आता कमी शेती राहिली, पण जी शेती आहे ती राखण्यासाठी जे तरुण वर्ग आहे तो शेतीकडे न वळता नोकरदारीकडे वळतो, याला काय सांगाल तुम्ही?
बरोबर, अजून जास्तीत जास्त 5 ते 10 वर्ष नंतर शेती कोणीच करणार नाही, अशी अवस्था होणारच आहे, कारण भाव मिळणार नाही.
हा, म्हणजे अशी अवस्था आहे सध्या, होणार आहे येणाऱ्या काळात. हा
आणि जे आता तरुण पिढी आहे ती नोकरीकडे वळते, बरोबर, शहरात जाते, मग शेती कोण करणार?
हा, बरोबर, शहरात जाते शेती
जे वडिलोपार्जित जी शेती आहे तोपर्यंत आम्ही करू शकणार.
नाही,
नंतरचे जे मुलं आहेत, मी माझंच सांगतो, माझा जो मुलगा आहे तो शेती पुढे करू शकत नाही.
हा, शकणार नाही, कारण जीवनशैली बदलली आहे, सगळ्यांना आरामात पाहिजे, एसी मध्ये पाहिजे, फॅन खाली पाहिजे, खुर्चीवर पाहिजे, फिरणारी खुर्ची पाहिजे.
हो, आरामात पाहिजे. हो,
आणि इथं म्हटलं की सगळं घासावं लागतं, अगदी जीवाचं रान करून रात्रंदिवस.
रात्रंदिवस करूनच माल येतो ना हातात.
सर, लाईटीचा काय विषय? लाईट हे मला कळत नाही, म्हणजे अंधारात आपल्याला गेल्यावर लाईट लागणार आहे किंवा आपल्याला अंधारात जायचं असेल तरी बॅटरी लागते, मग हे शासन असं का करतं की दिवसा असून सुद्धा रात्रीचं लाईट का सोडतं?
लाईट बरोबर. रात्रीचं लाईट आता विषय असा आहे की त्यांनी पहिल्यापासूनच हप्त्यामधून आता समजून घ्या 8 दिवस येतात, 4 दिवस बाकीचे रात्र, बाकीचे 4 दिवस दिवसा, असं पहिल्यापासून करून टाकलेलं आहे. आणि लाईटचा सुद्धा बे टाइम करून टाकलेला आहे. रात्री 12 वाजता किंवा 12:30 वाजता लाईट देतात, बे टाइम.
मग याचं कारण हे आहे का साहेब, जर समजा रात्री हा सर्वसामान्यांचा आणि सगळ्या जगात कुठेही गेलं जर रात्री ही झोपायची वेळ आहे, मग शासनाचा असा दृष्टिकोन आहे की बाबा रात्री हे झोपलेलं असेल त्यामुळे एखादा शेतकरी आळस करेल की बाबा जाणार नाही, त्याच्यामुळे इतरांना लाईट वापरता येईल, म्हणून हा उद्देश ठेवण्यात आलेला आहे.
हो, आळस करेल, बरोबर.
मला म्हणजे माझ्या मालमनाला कळतंय की एखादा शेतकरी आणि त्याला रात्री पाणी जाऊन भरायचं, कारण तो दिवसभर थकलेला असतो, त्यात बी रात्री जाऊन पाणी भरायचं, मग तो म्हणतोय जाऊ दे ना रात्रीची लाईट भरू, अशामुळे ती रात्रीची वेळ ठेवण्यात आलेली आहे असं मला तरी वाटतं.
हो,
छान आहे तुम्ही करताय, तुमच्या ह्या मेहनतीची आणि ह्या ताकदीची सलाम आहे. एक शेतकरी म्हणून जगायला खरंच ताकद लागते, कारण सगळं प्रसंग सगळ्या जगासमोर आहे की शेतकऱ्याच्या कुठल्याही मालाला भाव नाही आणि ज्याला जो पाहिजे तो करतोय. असं आहे, छान बोलून छान वाटलं तुमच्याशी.
धन्यवाद साहेब.
ऐकलं.